हीच आमच्या अंतिम इच्छा आहे.
नाही फतेसिंग, योग्य निवाड्याशिवाय आम्हाला तसा निर्णय देता येणार
नाही.
जित्तू भिल जोपर्यंत आमच्या समोर येत नाही तोपर्यंत याची शहानिशा होणार नाही.
राजकुमार, म्हणजे अजून सुद्धा आमच्या कामगिरीवर तुमचा विश्वास नाही?
नाही, पण तरी सुद्धा आम्ही आमचा निर्णय राखून ठेवतो. सेनापती सुमेरसिंग, राजदेवांना पुन्हा नजर कदर ठेवा आणि आजूबाजूला सशक्त पहारा ठेवा. या दिवशी सारखा प्रसंग ओढवणार नाही याची दक्षता घ्या. जा तुम्ही.
राजकुमार, माझ्यावर पिसुरीचा आरोप साबित झाला तर मला बेशक कडेलोट करा. या हरामखोरावर कधी विश्वास ठेवू नका.
जबान सांभाळून बोल, नाही तर तुझी जीभ चाटली जाईल.
अरे चल,
काय
चाटली जाईल.
माझ्या या हातात बेड्या नसल्या तर
काय काय करशील?
आताच इथं प्रत्यक्ष राजकुमारासमोर या राजदेवाने तुला संसारीचा पाठीमागे होता, पण दुर्दैव आडवा आलं आणि तुझा सदैव पळायला आला.
अय्यो अय्यो.
ही बेजबाबदार तुझी जीभ म्हणून अशी ती वळवळते आणि विष ओकते इथं राजकुमारासमोर.
ते असू नका, ते का असू दे.
सेनापती, घेऊन जा यांना आणि तुम्ही दक्षिण द्वाराजवळ जाऊन सरदार चंडीवर्मा आणि सिद्धेश्वरांना आम्ही ताबडतोब बोलवले म्हणून सांगा. मात्र यांच्यावर कडक कडक पहारा ठेवा. जा तुम्ही. फत्तेसिंग,
पाहिलात राजकुमार, कसा तडफडत गेला तो.
बडबडताय बडबडताय, डबल गेम खेळतायत बाबा.
यापुढे तुम्हाला फार जपून लागेल.
कसली कामं चांगली जपणार.
लवकरात लवकर हे प्रकरण आम्हाला थांबवलं हवं.
बापाला रागिष्टच काम पाहिजे.
म्हणून आपल्या टाकलेल्या जाळ्यात
कधी विलन नाही होत, दरवेळी विलन होतो,
ती भिल्लाची काळजी मंगला एकदा मिळाली की बघा
दरवेळी विलन. गाण्याच
सगळ्यांचं तोंड आपोआप उघडेल. आणि या देशद्रोहीला राजदेवासारखे बेताट बडबड करणारे कायमची बंद होईल. त्या पोरीपासून एकदम सावधगिरी बाळगा.
काय बडबडते तरी.
हरणीपेक्षा जास्त चपळ आहेस.